हिंदीमध्ये एक काहीसं शब्दप्रयोग आहे, 21 टोपो की सलामी. हे काहीसा असाच एक प्रकार आपल्याला मार्केटमध्ये दिसतोय. काल बजेट सादर झालं, आज सर्वच निर्देशांकांनी म्हणजे Nifty, large cap, mid cap, small cap, except bank Nifty, सगळ्यांनी आपले ऑल टाईम हाय दाखवून मार्केटला एक चांगली सलामी तर दिलेली आहे. आणि हेच म्हणतो ना, ह्याच व्हिडिओमधून आपण समजून घेऊया एक थोडंसं बजेटबद्दलचं व्ह्यू आणि दुसरं म्हणजे मार्केटचा सध्याचा आउटलुक. बजेटबद्दल आपण लवकरच एक स्पेशल वेगळा वेबिनार, एक डिटेल ॲनालिसिस करणारा एक वेबिनार घेतोच आहोत, पण या व्हिडिओच्या मानाने आपण थोडंसं बजेट पण जरा समजून घेऊया. सो पहिली गोष्ट, यावर्षी जर निवडणुका आहेत, केंद्राच्या निवडणुका जेव्हा असतात त्यावर्षी दोन बजेट होतात, एक इंटरिम बजेट आणि एक मुख्य बजेट. मुख्य बजेट हे आपण पाहणार जुलै महिन्याच्या दरम्यान असणार. सो ह्या बजेटचं एक म्हणतो ना, एक ओव्हरऑल जर ॲनालिसिस जर करायचं झालं तर हे बघायला गेलं तर 4 महिन्याचं दिसत तरी हे 2 महिन्याचं असणार, कारण 2 महिने तर आचारसंहितेचे असणार आहेत. त्यामुळे 2 महिन्याचं बजेट अशा ह्याने पण काही जण बघतायत. पण एकंदरीत गव्हर्नमेंटने ह्या बजेटमधून पण आपला इंटेंट स्पष्ट करून टाकला, आपला हेतू स्पष्ट करून टाकला, तो म्हणजे विकास. सो ग्रोथ ही एक कॉन्सेप्ट आहे. ऑफकोर्स हे सगळं आपण डिटेल नंतर डिस्कस करूया, पण ह्या ग्रोथ पॉईंट ऑफ व्ह्यूने जर आपण पाहायला गेलं तर हे बजेट फुल मार्क्स असं म्हणायला हरकत नाही. पॉप्युलर मेजर्स काही नव्हते आणि ते येणं शक्य पण नाही आहे. जर सी बघा, पॉप्युलर मेजर कधी आले असते, जर जेव्हा गव्हर्नमेंटला वाटेल की यावेळी आपल्याला इलेक्शन टफ जाणार आहे तर कदाचित आपण म्हणू शकतो पॉप्युलर मेजर आले असते. पण जर इलेक्शन पूर्वीच्या ह्या इंटरिम बजेटमध्ये गव्हर्नमेंट जर पॉप्युलर मेजर्स आणत नाही तर कुठेतरी ते कॉन्फिडंट आहेत ह्या वर्षीच्या निवडणुकांबद्दल, हाच त्यांचा कॉन्फिडन्स दिसतोय आणि हाच कॉन्फिडन्स त्यांनी त्यांच्या बजेटमधून पण दाखवून दिलेला आहे. की अनाऊन्समेंटबद्दल जर सांगायचं झालं तर ऑब्व्हियसली एक सगळ्यात मोठा आकडा जो गाजतोय तो म्हणजे 11,11,000 कोटी. नंबर थोडासा हे आहे, म्हणजे तो लकी नंबर टाईप 11 असं सगळं जुळून आलं आहे. पण येस, लास्ट इयर गव्हर्नमेंटने 10 लाख कोटी कॅपिटल एक्सपेंडिचर हे अनाऊन्स केलेलं होतं. गेल्या वर्षी हाच आकडा सगळ्यात जास्त गाजला, कारण आत्तापर्यंत एवढी मोठी अनाऊन्समेंट कधीच झाली नव्हती. त्याच्या आधीच्या वर्षीची कॅपिटल एक्सपेंडिचर अमाऊंट होती 7.5 लाख कोटी आणि त्याच्यावर 10 लाख कोटी, म्हणजे ही ग्रोथच 33% आसपास होती. यावेळी त्यांनी 11,11,000 कोटी केली. दिसताना ती 11% ग्रोथ दिसते, पण ॲक्च्युली बघायला गेलं तर लास्टचे रिवाईज एस्टिमेट जर आपण पाहिले, 10 लाख कोटी युटिलाइजच नाही झाले. ते का नाही झाले हे पण इंटरेस्टिंग आहे, जे आपल्या वेबिनारमध्ये आपण समजून घेऊया. पण रिवाईज एस्टिमेट्स हे 9.5 लाख कोटीचे आहेत.
सो त्यामुळे 9.5 लाख कोटीवर जर आपण 11,11,000 कोटीची जर कॅपिटल एक्सपेंडिचर अनाऊन्समेंट बघतो तर ती एक जवळपास 15-16 टक्क्याच्या आसपास ती ग्रोथ येते, which is fair. म्हणजे ही चांगली आहे, कारण ही युटिलायझेशन ह्याचं कधी होणार आहे तर हे पण एक लक्षात घ्या की हे युटिलायझेशन पुढच्या 10 महिन्यात होणार आहे किंवा आपण म्हणजे 9 ते 10 महिन्यात होणार आहे. म्हणजे आपण गेलं पूर्ण एक वर्ष फक्त 9.5 लाख कोटी वापरू शकलो आणि 11,11,000 कोटी आपल्याला पुढच्या 9 ते 10 महिन्यात वापरायचे आहेत. सो हे इंटरेस्टिंग आहे. एक मोठं कॅपिटल एक्सपेंडिचरचं अनाऊन्समेंट ही इटसेल्फ एक positive गोष्ट आहे. म्हणजे जे मोमेंटम आहे आपल्या इंडियन इकॉनॉमीचं हे कुठेतरी आपण पाहतोय कंटिन्यू होताना दिसतंय. त्यामुळे कुठेही म्हणतो ना, मुळात पहिली गोष्ट आपण जरा लक्षात घेऊया, बॅकग्राऊंडच आपल्या अर्थव्यवस्थेचा एवढा स्ट्रॉंग होता की बजेट ठरवून पण खराब येऊ शकलंच नसतं. सो ही एक फॅक्ट ही आपण ॲक्सेप्ट केली पाहिजे. या बजेटमधून एक दोन गोष्टी इंटरेस्टिंग आल्या की पहिल्यांदा भारताच्या इतिहासामध्ये पर्सनल म्हणजे इन्कम टॅक्स कलेक्शन हे पर्सनल इन्कम टॅक्स कलेक्शन जे इंडिव्हिज्युअल जे फाईल करतायत ते कलेक्शन हे कॉर्पोरेट टॅक्स कलेक्शनपेक्षा जास्त आलेलं आहे आणि ही ग्रोथ जवळजवळ 23 टक्क्याच्या आसपास आहे. सो ही सरकारने पण ही एक्सपेक्ट केली नव्हती, एवढी मोठी जंप ह्या पर्सनल इन्कम टॅक्स कलेक्शनमध्ये आलेली आहे. आणि ह्याच्यामुळे एक रूम डेव्हलप झालेली आहे की गव्हर्नमेंट जे 2019मध्ये केलेलं, 1 सप्टेंबर 2019मध्ये अचानक गव्हर्नमेंटने personal corporate tax rate cut केलेला जो 30 टक्क्याचा 25% केलेला आणि त्याच्यानंतर कॉर्पोरेट टॅक्स कलेक्शन वाढत गेलं. तसंच कुठेतरी एक आता personal income tax collection, personal tax slab जे आहेत किंवा आपण म्हणजे टॅक्स रेट जो आहे हा कमी करण्यासाठी आता स्कोप निर्माण झालेला आहे. कारण हे तर क्लिअर झालं आहे की टॅक्स रेट कमी होऊन टॅक्स बोयन्सी वाढून, म्हणजे ज्याला आपण म्हणूया की जास्तीत जास्त लोकांना टॅक्स ब्रॅकेटमध्ये आणून रेट कमी केला तरी टॅक्स कलेक्शन होऊ शकतं. हे आपण कॉर्पोरेटच्या बाबतीत बघितलं तर ते इंडिव्हिज्युअलच्या बाबतीत पण होऊ शकतं. सो त्यामुळे प्रोबेबली आपण म्हणूया की जे या निवडणुकांनंतरचं बजेट किंवा पण कुठल्या ना कुठल्या किंवा नेक्स्ट इयर पण हे यायलाच हवं, कारण there is a scope. आणि एक भाग ह्याच्यासाठी हे का पण गरजेचं आहे, कारण अजूनही आपलं रुरल आणि एक जो मिडल क्लास हा जो सेगमेंट आहे ना, इथे कन्झम्पशन पिकअप दिसत नाही आहे प्री आफ्टर कोविड. त्यामुळे हा जर टॅक्स रेट जर कट झाला तर कुठेतरी म्हणतो ना एक रिवायवल अजून म्हणतो ना ह्या सेगमेंटचं रिवायवल स्ट्रॉंग दिसू शकेल. सो ती केशेप रिकव्हरीमध्ये न जाता आपण एक म्हणतो ना इन्क्लुझिव्ह ग्रोथच्या दृष्टीने ते एक पाऊल नक्कीच ठरू शकेल. एनिवेज, आपण बजेट आणि ह्या सगळ्या गोष्टी खूप चांगल्या डिस्कस करणार आहोत. So far so good. मार्केटला निगेटिव्ह करण्यासारखं तरी ह्या बजेटमध्ये काही नव्हतं आणि म्हणून थोडंसं आपल्याला ट्रेंड positive राहताना दिसतोय. सरकारी कंपन्या जोरदार चालल्या आहेत. काल पण जोरदार तेजी, आजही जोरदार तेजी आहे आणि 2000 मला अजूनही आठवतं, 2021चं बजेट आठवतं, 3 वर्षापूर्वीचं बजेट आठवतं. आणि ज्यावेळी निर्मला सीतारामन यांनी स्पष्ट सांगितलेलं आहे की आम्ही हे बजेट एक ड्रीम बजेट असणार आहे, आणि त्यावेळी जे सरकार फ्रंट फूटवर गेलं आहे ते अजूनही फ्रंट फूटवरच आहे. एवढं ॲग्रेसिव्ह ह्यापूर्वी कधीही कुठलं सरकार नव्हतं जेवढं आता आपल्याला दिसतंय. आणि ह्याचा कुठेतरी फायदा आपण बघतोय सरकारी कंपन्यांच्या ओव्हरऑल परफॉर्मन्समध्ये, आपल्या स्टॉक मार्केटच्या भाषेत सांगायचं तर तिथे पण दिसतोय. म्हणजे एक जस्ट फक्त एक ॲव्हरेज नंबर सांगतो, सगळ्या सरकारी कंपन्यांचं टोटल मार्केट कॅपिटलायझेशन एक कोविडच्या दरम्यान जर आपण पाहिलं किंवा कोविडच्या जस्ट आधी जरी आपण पाहिलं तर ते एक 12 ते 13 लाख कोटीच्या आसपास होतं आणि आता रिसेंट जर आपण पाहिलं तर ते 50 लाख कोटीच्या पार गेलेलं आहे. म्हणजे गेल्या 4 वर्षात जर आपण पाहिलं तर 4 वर्षामध्ये खऱ्या अर्थाने पैसा जो कोणी बनवला आहे इन्व्हेस्टमेंटवर तर तो सरकारने बनवला आहे, कारण सरकारी कंपन्यांचा मार्केट कॅपच जवळपास 4 पटीच्या पार गेलेलं आहे. आणि मी हे टोटल सांगतो, इंडिव्हिज्युअल काय काय कंपन्यांच्या बाबतीत तर खूप जोरदार झाले. कदाचित कुठेतरी म्हणूनच एक काही महिन्यांपूर्वी पंतप्रधान मोदींनी पण एक म्हणतो ना पार्लमेंटमध्ये एक विधान केलेलं की सरकारी कंपनी पे दाव लगा दो, आणि ते म्हणतो ना तो मोमेंटम तिथे पण कंटिन्यू दिसतोय. ही कुठली रेकमेंडेशन नाही आहे सरकारी कंपन्यांमध्ये इन्व्हेस्ट करण्याबद्दल किंवा त्या शेअर्समध्ये किंवा त्या म्युच्युअल फंडमध्ये करण्याचे रेकमेंडेशन नाही आहे, बट it's a fact की सरकार जर ॲग्रेसिव्ह असेल तर ते त्याचं रिफ्लेक्शन कुठेतरी तुम्हाला सरकारी कंपन्यांच्या परफॉर्मन्समध्ये दोन्ही म्हणजे profits as well as price या दोन्हीमध्ये दिसणं स्वाभाविक आहे. सो हा भाग आहे आणि मार्केटचा मूड तर positive बजेटने केलेला आहे. व्हॅल्युएशन नक्कीच आपले थोडेसे हायर आहेत, पैसा पण मार्केटमध्ये तेवढा येतो आहे आणि मुळात मार्केटचं व्हॅल्युएशन हायर ठेवायला आपल्याला ग्लोबल सपोर्टिव्ह आहे. मला आठवतं एक 1.5-2 महिन्यापूर्वी आपण व्हिडिओ केलेला जेव्हा सगळ्या अमेरिकन मार्केटमधील तेजी असा एक व्हिडिओ मी केला. मे बी कदाचित ह्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये त्या सगळ्या लिंक्स तुम्हाला मिळतील की त्यावेळी पण आम्ही मांडलेलं की जर USमध्ये व्याजदर कमी होत आहेत, US जर ऑल टाईम हायच्या जवळ जात आहे, तेव्हा US मार्केट्सने ऑल टाईम हाय काढले नव्हते. मला आठवतं डॉ जोन्स, नॅसडॅक आणि S&P 500 तिघांचे ग्राफ आम्ही डिस्कस केलेले आणि त्यावेळी पण हेच म्हटलेलं की जर व्याजदर कमी होणार आहे तर हे कुठेतरी मार्केट अँटिसिपेट करतंय आणि US market नवीन हायच्या दिशेने जातं आणि जर ते जातं तर बाय डिफॉल्ट आपलं मार्केट आणि आपला IT sector ही तेजी दाखवणार. ITने तर दाखवली आणि आता बाकी सेक्टर पण म्हणतो ना बजेटला अनुषंगाने हे नवीन तेजीच्या दिशेने जातच आहेत. So far so good. परत एकदा हाच शब्द वापरेन, मार्केटसाठी बजेट तर चांगलंच ठरलेलं आहे आणि इथून पुढे पण आपला फ्लोज खूप स्ट्रॉंग आहे. डोमेस्टिक फ्लो जो आपण पाहतोय, म्युच्युअल फंड SIP numbers 18,000 crore cross करून गेलेले आहेत. एव्हरी डीप मी म्हणेन एव्हरी फॉल किंवा प्रत्येक सेलिंग पचवण्याची आपल्या मार्केटची कॅपॅसिटी झालेली आहे, इझिली ॲब्झॉर्ब करतात.
त्यामुळे आता जर सांगायचं झालं तर इथून पुढे परत इलेक्शनपर्यंतचा ट्रेंड तर ॲज ऑफ नाव तर पॉझिटिव्हच दिसतोय. ऑफकोर्स मार्केटचा ट्रेंड निगेटिव्ह करायला एखादी गोष्ट अनसर्टन कधीही येऊ शकते, ते आपण नाकारू शकत नाही. सो हे सी हा तर गुणधर्म आहे, तो तर आपण स्वीकारलाच पाहिजे. बट येस, ओव्हरऑल मी सांगेन की हे बजेट आपल्या म्हणतो ना एक सेंटिमेंट्स बूस्टर होतं इन्व्हेस्टरसाठी पण. म्हणतो ना एक ह्या निमित्ताने म्हणजे असा एक कुठला मेजर शॉक्स नाही आहेत की ज्याच्यामुळे तुम्ही तुमचं पोर्टफोलिओ अलोकेशन वगैरे काय चेंज केलं पाहिजे. हां, पण मी हे नेहमी सांगतो, फायनान्शियल प्लॅनिंगच्या अँगलने आहात तर डेफिनेटली एक मोठ्या रनअपमुळे चांगले रिटर्न जनरेट झालेले आहेत. डिसिप्लिन पद्धतीने आपलं जे ॲसेट अलोकेशन आहे ते एकदा नक्की आपापल्या फायनान्शियल प्लॅनरबरोबर चेक करून घ्या. बाकी अजून एक positive दोन गोष्टी फक्त जाता आता सांगतो ज्या ग्लोबलमधल्याच आहेत. त्यातली एक म्हणजे US bond yield. व्याजदर जी USमध्ये कमी होणार त्यामध्ये जी बॉन्ड यील्ड मध्यंतरी जी कमी आलेली, पण परत एक जे स्टेटमेंट आलेलं USचं की एवढ्या लगेच कमी नाही होणार, आणि आता परत 2 दिवसापूर्वी जी त्यांची परत एक फेड मीटिंग झाली त्यामध्ये परत त्यांनी सांगितलं की नाही, कमी होऊ शकतात. त्यामुळे बॉन्ड यील्ड परत 3.8च्या जवळपास आलेली आहे. हे एक positive झालेलं आहे. आणि दुसरं क्रूड ऑइल गेल्या आठवड्यामध्ये 80पर्यंत रेट गेलेला, परत आपण पाहतोय 74. सो ह्या दोन फॅक्टर्स ग्लोबल जर आपल्याला सपोर्टिव्ह राहत आहेत, क्रूड प्लस USची बॉन्ड यील्ड आणि डोमेस्टिक तर आपलं बरंचसं सगळं positive आहे. खिचडी एकदम परफेक्ट जमलेली आहे आणि ह्याचा एक इम्पॅक्ट कुठेतरी आपल्या मार्केटला दिसतोय. सध्या निगेटिव्ह फक्त आपल्याला फायनान्शियल सेक्टर दिसतोय आणि त्याच्यात पण जर स्पेसिफिक सांगायचं झालं तर प्रायव्हेट बँकिंग याच्यामध्ये थोडीशी आपल्याला एक निगेटिव्ह गोष्ट दिसत आहेत की निगेटिव्ह म्हणण्यापेक्षा आपण बघितलं रिझल्ट्स एवढे खास नाही आले आणि स्टॉक प्राइसेस बऱ्यापैकी करेक्ट झालेले आहेत. मे बी कधी आपण बँकिंगवर एखादं सेपरेट सेशन घेऊन हे पण एक मांडण्याचा लवकरच प्रयत्न करू. बाकी चांगला म्हणतो जानेवारी महिना थोडा कन्सॉलिडेशन नंतर शेवट जानेवारीचा पण चांगला आला, फेब्रुवारीची सुरुवात पण जोरदार झालेली आहे. आता वाट बघूया पुढच्या काही इव्हेंट्स आणि अपडेट्सची, ज्याच्यामधून अजून आपल्याला मार्केट अधिक अधिक डिटेलमध्ये समजून घेता येईल. धन्यवाद, खूप खूप शुभेच्छा.